हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे हुशार माकड. चला तर मग ऐकूया. दोन मांजरी असतात आणि त्या एका अन्नाच्या शोधात बागडत असतात आणि त्या एका घरातनं खिडकीतनं खाली उडी मारतात आणि त्यांना एक पातेलं सापडतं आणि त्यातनं एक एक मांजर पोळी घेतं आणि त्या एका मोठ्या दगडावर घेऊन ठेवतात पोळी आणि त्या एक मांजर इकडे बसतं, एक मांजर तिकडे बसतं आणि भांडण चालू होतं. ए मला मी अगोदर त्याला बघितलं होतं. नाही रे, तू नीट बघितलं नाहीस, मी अगोदर बघितलं होतं. नाही, मी बघितलं होतं. नाही, मी बघितलं होतं. हट, ए मी बघितलं होतं. आणि वरनं एक हुशार माकड बसलं होतं आणि ते सगळं बघत होतं आणि ती खाली एक तराजू घेऊन येतो आणि माकड म्हणतं, तुम्हाला काय झालं, तुम्ही असे का भांडता? आणि एक मांजर म्हणतं, बघ ना रे माकड दादा, या मांजरीला, ही ही मला भांडते, नाही ही मला भांडते. आणि माकड दादा म्हणतं, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला अर्धी अर्धी वाकडणी करून देतो. आणि मुद्दाहून त्या तराजूमध्ये एक छोटी करून ठेवतं आणि एक मोठी करून ठेवतं आणि दोघांना समान देतो. आणि एक मांजर म्हणते, असं काय रे माकड दादा? आणि ती मोठी झालं पोळी खातं आणि इकडची मोठी होती आणि परत असं म्हणते मांजर. आणि असं करता करता त्या माकडाने सगळी पोळी खाऊन टाकली आणि मणिमा आणि अशा डोक्याला हात लावून मणिमा पळून गेल्या. माझ्या गोष्टीचं तात्पर्य आहे, दोन मांजरांच्या भांडणात तिसऱ्याचा लांब. तुम्हाला माझी कशी वाटली ही गोष्ट? आवडली असल्यास तर नक्की सांगा. Bye bye.